श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली आज तुमच्यासमोर माऊली रूपात आले आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू कधी कधी तुझी आणि इतरांची तुलना करण्यात खूप काही व्यस्त असतोस. जेव्हा मी तुझ्याकडे पाहत आहे आणि मी तुला आशीर्वाद देत आहे, जे तुझ्याकडे येत आहे ते फक्त तुझ्याचसाठी आहे. तू जेव्हा हारून माझ्याकडे प्रार्थना करतोस, ती विनंती करतोस, त्यामुळे मी तुला आता असा काही आशीर्वाद दिला आहे जो कुणाला इतरांना प्राप्त होणारा नाही, जे तुझ्याकडून इतर कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यावर फक्त तुझाच आणि तुझाच अधिकार आहे. तुझे कर्म पाहून तुला ते सर्व काही देण्यात येत आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि इतरांची बरोबरी, इतरांची तुलना करणे थांबव, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्यासाठी मी जे काही निवडून देत आहे ते सर्वांजवळच सापडेल असे नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठीच आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे आणि मनपूर्वक श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की इतरांची तुलना करू नकोस, कारण तू माझा अतुलनीय बाळ आहेस. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला सांगू इच्छितो की तू ज्या ठिकाणी कधीकधी तुलना करू इच्छितोस ती व्यक्तीच, त्या व्यक्तीचे विचार देखील चुकीचे असतात आणि तू जर त्या चुकीच्या व्यक्तीशी आपली तुलना करशील तर तुला कुठेही वर पोहोचण्यासारखे काहीही जाणवणार नाही. त्यामुळे तुला सांगू इच्छितो की इतरांची तुलना करणे बंद कर आणि मी जे आशीर्वाद तुला देत आहेत ते आनंदाने स्वीकार कर. कधीकधी देव तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुमच्यासाठी काही निर्माण करू इच्छितात, जे तुमच्या विचारांच्या पलीकडे असते. कधीकधी तुमच्या विचारात देखील ते येत नाही, कारण ते एक दैवी आशीर्वादाने निर्माण झालेले चमत्कारिक आशीर्वाद असतात, जे फक्त तुमच्यासाठी देवांनी निर्माण केलेले असतात.
त्यासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हीच योग्य असता. म्हणून देव ते चमत्कारांच्या आशीर्वादाने तुम्हाला देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. प्रत्येकाचे भाग्य वेगळे आहे, प्रत्येकाचे कर्म वेगळे आहे, प्रत्येकाची मागायची इच्छा वेगळी आहे. पण देवाने ठरवलेले जे तुम्हाला द्यायचे आहे तेही प्रत्येकासाठी वेगळे आहे, हे लक्षात घ्या. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितात. आज प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार आहे. कोणी माझ्याकडे ते प्रेम मागू इच्छिते, तर कोणी माझ्याकडे ते नाते मागू इच्छिते, तर कोणी माझ्याकडे आर्थिक समस्या घेऊन आले आहे, तर कोणी माझ्याकडे त्या कर्जाची समस्या घेऊन आले आहे. प्रत्येकाचे प्रश्न जसे वेगवेगळे आहेत तसेच माझे देण्याचे आशीर्वाद देखील आणि वेळ देखील वेगवेगळी आहे. देव म्हणतात, माझा आशीर्वाद निश्चितच तुझ्यापर्यंत येत आहे. विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तू जे काही कर्म करत आहे ते मी पाहत आहे. तू त्यात अधिक चांगले कर्म करावे अशी मी तुला आज्ञा करतो, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, ते पाहतात ती तुमची चांगली बुद्धी, तुमची चांगले विचार. देव म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे. मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुला देखील भाग्य चमकवायचे आहे, तुला देखील ते सर्व काही साध्य करायचे आहे, तर तुला एक पाऊल उचलून माझ्याकडे यावे लागेल. बाळा, मी 10 पावले तुझ्याकडे येईल यावर विश्वास ठेव. तुझा देव जर तुझ्याकडे यायला तयार आहे तर तू देखील तुझ्या कर्मात कसूर ठेवू नकोस. तू देखील एक पाऊल माझ्याकडे उचल, मी तुझ्याकडे 10 पावले येत आहे. बाळा, तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवस घेऊन मी येत आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझ्या कर्माला गती दे. कोणावरही विसंबून राहू नकोस. तू जे काही चांगले कर्म करशील त्याचेच फळ तुला प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव देवांवर, देवाच्या अद्भुत शक्तीवर. जो कोणी विश्वास करेल त्याला दैवी शक्ती आशीर्वाद प्रदान करेल. त्याच्याकडे ते चमत्कार होताना तो अनुभव करेल. जर तुम्ही चांगले कर्म केलेत आणि स्वतःवर विश्वास ठेवून पुढे चालत राहिलात तर तुम्हाला नैराश्य कधीही प्राप्त होणार नाही. देव म्हणतात, बाळा, तू जसजसे चांगले कर्म करून पुढे जाशील तसतसे तुला माझे आशीर्वाद प्राप्त होताना दिसून येतील.
जो कोणी बाळ माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करू इच्छितो त्याचे आरोग्य उत्तम होण्यासाठी मी त्याला आशीर्वादित करत आहे. त्याच्यासाठी आरोग्याचा आशीर्वाद मी प्रदान करत आहे. जर तुमच्या मनात या वेळेस काही शंका येत असतील तर त्या माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी आणि माझा आशीर्वाद तुमच्या दिशेने जेव्हा येतो तेव्हा तुमचे प्रत्येक कार्य होताना तुम्हाला दिसून येते. देव म्हणतात, तसेच काही आज या रात्रीतूनही घडणार आहे. जो कोणी बाळ माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे त्या प्रार्थनेचे उत्तर होकारार्थी त्याला प्राप्त होईल. त्याच्याकडे एक चमत्कार घडणार आहे. जो कोणी त्या आर्थिक समस्येने ग्रस्त आहे त्याला आर्थिक प्रश्नातून बाहेर काढण्यासाठी माझा चमत्कार या रात्रीतून कार्य करेल. पुढच्या आठवड्यात त्याला एक मोठी रक्कम दिल्या जाईल, कारण हे त्याच्या केलेल्या कर्माचे फळ आहे. तो ज्यासाठी माझ्याकडे अपेक्षेने पाहत आहे मी त्याची अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल. त्याने विश्वासाने माझ्याकडे यावे आणि ते आशीर्वाद प्राप्त करावे. जो कोणी देवाच्या दैवी शक्तीवर विश्वास करतो त्यांनी देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे त्या प्रार्थनेवर विश्वास ठेवा, कारण तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. देवाचा एक आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी कुणाजवळून काही तुला जर शिकण्यासारखे असेल तर ते नक्कीच शिक, कारण या आयुष्यात खूप काही शिकल्याने ते आपल्या उपयोगीच येत असते. बाळा, शिकण्याचे कुठलेही बंधन नाही. शिकण्यासाठी कोणतेही वय निर्धारित नाही. प्रत्येक क्षणाला तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याजोगे आयुष्य जगावे, कारण त्यामुळे तुम्ही उन्नती आणि प्रगती साध्य करू शकता. जे तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी कधीकधी तुम्हाला काही नवीन शिकायचे असते. ते शिकण्याची मी तुम्हाला परवानगी देतो, मी तुम्हाला आशीर्वाद देतो, कारण शिकण्यासाठी कोणत्याही वयाचे बंधन नाही. तुम्ही जेव्हा जे काही शिकू इच्छिता तेव्हा तुमचे गुरुचे बळ वाढून तुम्हाला ती मदत केल्या जाते. देवांकडून तुम्हाला ते आशीर्वाद दिल्या जातात.
जर तुझ्याही मनात काही नवीन शिकायची इच्छा असेल, उमेद असेल, तर मी तुला नक्कीच मदत करील. ती मदत कुठल्याही स्वरूपात तुला प्राप्त होईल. बाळा, पुढे चालत राहा, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुला मदत करतील. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो की तू तुझी तुलना कुणाशीही करू नको. अगर तुला तुलनाच करायची आहे तर ती तुझ्या भूतकाळाशी आणि तुझ्या वर्तमान काळाशी कर. तू मागे काय होतास आणि तू आज काय आहे यातले अंतर तू जर जाणलेस आणि मागे तू कुठे होतास आणि आज तू कुठे आहेस आणि काय करत आहेस हे जर तू पाहिलेस तर तुला तुझे कर्म दिसून येतील. बाळा, जेव्हा तुम्ही कर्माने ते सर्व काही साध्य करून इथपर्यंत आला आहात, आज तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते साध्य करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहे तो मागील काळ तुमचा भूतकाळ आहे. जेव्हा तुम्ही ते कर्म केले आहेत तेव्हाच तुम्ही आज या ठिकाणी आहात. जेव्हा तुम्ही ते साध्य केले आहे त्यासोबत तुमच्यासोबत देवाचा आशीर्वाद जुळून तुम्ही आज इथपर्यंत आहात. जी प्रगती तुम्ही साध्य केली आहे ती देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कर्मामुळे तुम्ही प्राप्त केली आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला देखील विसरू नका. आणि जर तुलनाच करायची आहे तर आपल्या मागील काळाला आपल्या या काळासोबत तुलना करा आणि इच्छा करा की तुम्हाला पुढे काय हवे आहे, त्यासाठी तुम्हाला कोणते निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि त्यावर काय कर्म करावे लागणार आहे यावर विचार करण्यात वेळ घालवा. निरर्थक वेळ वाया घालवू नका, कारण वेळ अमूल्य आहे, ती कुणासाठीही थांबत नाही. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात खूप काही परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर देव देखील तुम्हाला मदत करायला कुठल्या ना कुठल्या रूपात येतील आणि मदत करतील. ती मदत नक्कीच तुम्हाला खूप काही पुढे नेण्यासाठी प्राप्त होईल. देवाची सकारात्मक ऊर्जा सतत तुम्हाला प्राप्त होत आहे. त्या ऊर्जेमुळे तुमचे विचार देखील पवित्र होतील आणि शुद्ध होतील आणि त्यामुळे तुमचे जीवन समृद्धीकडे नेण्यासाठी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी उत्सुक राहील. देव म्हणतात, बाळा, तू तुझे कर्म करत राहा आणि माझ्याकडे ती अपेक्षा ठेव, कारण तुझी अपेक्षा मीच पूर्ण करणार आहे. माझ्या आशीर्वादामुळे तू ते देखील प्राप्त करशील जे कधी तू विचारात देखील घेतलेले नाहीस. माझा चमत्कार तू लवकरच अनुभव करणार आहेस.
तुझ्या दिशेने दिव्य आणि आनंदाची बातमी येत आहे. ती स्वीकार कर आणि आनंदी हो. तुझ्यासोबत सर्व काही शुभच शुभ होणार आहे. तुझे कल्याण होईल. स्वामी आईचा हा दैवी संदेश ज्यांनी ज्यांनी ऐकला आहे त्यांनी स्वामी माऊली कमेंट करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. देव तुमच्यासाठी एक चमत्कार पाठवत आहे. एका रात्रीतून सुद्धा देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतील इतकी शक्ती देवांमध्ये आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.